महाळुंगे पडवळ फुलेवाडी येथे इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांचा सदिच्छा समारंभ व विद्यार्थी गुणगौरव समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रम सकाळी साडेआठ वाजता सुरू झाला. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. सर्व मान्यवरांचा यथोचित सन्मान करण्यात आला. शाळेच्या मुख्याध्यापिका सुनंदा लक्ष्मण शिंदे व उपशिक्षिका सुनीता रामचंद्र उगले, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ईश्वर रामचंद्र डोके, उपाध्यक्ष सुनीता अनंता बनकर, सर्व व्यवस्थापन समिती सदस्य यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांचा गुणगौरव व सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला. इयत्ता तिसरी आणि चौथीच्या विद्यार्थ्यांनी नॅशनल स्कॉलर सर्च एक्झाम व मंथन सामान्य ज्ञान परीक्षेत राज्यस्तरावर गुणवत्ता मिळवली आहे. त्यांना श्रीमती सुनीता उगले मॅडम यांनी मार्गदर्शन केलं. कृष्णाली अनंता बनकर मंथन व एन एस एस ई परीक्षेत राज्यात सातवा क्रमांक मिळवलाय, तर Vedika Ishwar Doke N S S E परीक्षेत राज्यात बारावा क्रमांक मिळवलाय. त्याचबरोबर Shivam Tukaram Bankar N S S E परीक्षेत राज्यात तेरावा क्रमांक मिळवलाय. Rudra Santosh Bankar N S S E परीक्षेत जिल्ह्यात तिसरा क्रमांक पटकावलाय. या सर्व गुणवान आणि गुणवत्ता चमकवलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास उपस्थित ग्रामस्थांनी शाळेच्या गुणवत्तेबाबत समाधान व्यक्त केलं. व्यवस्थापन अध्यक्षांनी व ग्रामस्थांनी शाळेतील दोन्ही शिक्षकांचा देखील आदर्श शिक्षक स्मृतिचिन्ह देऊन सन्मान केला. या कार्यक्रमासाठी उपस्थित ग्रामस्थ म्हणून देवराम डोके, जनार्दन बनकर, संजय घोडेकर, नवनाथ डोके, संदीप बनकर, सचिन बनकर, हनुमंत बनकर, राजेंद्र डोके, ययाती केदारी, महेश ताजने, मोहन बनकर, वर्षा बनकर, संतोष बनकर, सुनीता बनकर, प्रतीक्षा ताजने, सुधा माळी आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन सुनंदा शिंदे यांनी केले व आभार सुनीता उगले यांनी मानले.
नमस्कार, माझे नाव वेदिका. मी आता चौथीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फुलेवाडी. सुवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सुवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही. निस्ता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, निस्ता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण निरोप समारंभाच्या कार्यक्रमासाठी जमला आहात. या दिवशी मीच नाही तर आपण सर्वजण खूप भावूक झालो आहोत. घेताना आज निरोप शाळेचा, आले भरून या डोळे, आले भरून या डोळे. शाळेचे दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने, शाळेचे दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने. काही वर्षांपूर्वी माझे या शाळेत आगमन झाले. कुंभार ज्या प्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून मडके बनवतो, घडवतो, त्याचप्रमाणे आम्हाला आमच्या मॅडमने घडवले आहे. आमचे काही चुकल्यास ते आम्हाला समजून सांगत असे. आम्ही इथे कि इथे आम्ही आम्ही इथे राहिलो. आम्ही हे दिवस कधीच विसरणार नाही. या शाळेत शिकून गेलेला विद्यार्थी तो काही ना काही बनणारच. धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि सर्व उपस्थित प्रमुख पाहुणे आणि आपल्या सर्व महिला, त्यांना सर्वांना आंबेडकर जयंतीबद्दल, डॉक्टर आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीबद्दल सर्वांना खूप खूप शुभेच्छा. त्यांच्याकडनं खूप आपल्याला घेण्यासारखं आहे. आता आपण जे संघटित झालोय ते त्यांच्या आशीर्वादामुळे, त्यांच्या आपल्यासाठी त्यांनी जी धडपड केली त्याच्यामुळे. आणि आता जो कार्यक्रम झाला तर त्या मुलांना ज्यांनी गुणगौरव त्यांचा झाला किंवा त्यांनी जे गुण मिळवले, खूप कष्टाने मिळवले, सर्वांनी, सर्व मुले हुशार आहेत आणि त्यांचा सर्वांचा सत्कार झाला, तो करणं गरजेचं होतं आणि तो झाला आहे. त्यांना सर्वांना शुभेच्छा. आणि चौथीच्या वर्गाचा निरोप निरोप समारंभ जो आपण केला तर त्यांना खूप खूप शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी. त्यांनी असंच पुढचं शिक्षण त्यांनी चालू ठेवावं. छान मॅडमनी जे मार्गदर्शन केले दोन्ही मॅडमनी, ते त्यांचं पुढचं त्यांनी तसंच चालू ठेवून अभ्यास छान यश मिळवावं. पाचवीला गेल्यानंतर आपल्याला इधरचं वातावरण तिधरचं वातावरण वेगळं असतं. प्रत्येक तासाला वेगवेगळे टीचर येतात, प्रत्येक म्हणजे टीचर प्रत्येक विषयाला वेगळे असतात. तिथे ॲडजस्ट करणं थोडं स्टार्टिंगला जड जातं, पण आपोआप होतं काही दिवसानंतर आणि छान शिका. तर अजून मॅडमबद्दल मला बोलायचं आहे. तर दोन्ही मॅडम आपल्या छान शिकवतात, छान मार्गदर्शन करतात मुलांना. तर पहिलीचा दुसरीचा वर्ग शिंदे मॅडमचा आहे, तर त्या पण छान शिकवतात. उगले मॅडमनी आता दोन वर्ष सलग आपल्या विद्यार्थ्यांना, चौथी आणि तिसरीच्या विद्यार्थ्यांना खूप छान मार्गदर्शन केलं आणि गुणवत्ता यादीमध्ये त्यांचा म्हणजे हे नाव लौकिक झाला. आणि तसं पाहिलं तर आम्हा सर्व पालकांना त्यांना जी मदत करायला म्हणजे हवी ती करता येत नाही. आता शेतकरी वर्ग आहे आणि मुली म्हणजे महिला किंवा पुरुष सगळे शिक्षित आहेत, पण जे टाइम द्यायला पाहिजे तो आता सर्व पाहतात की टाइम तेवढा देता येत नाही, तो द्यावा अशी माझी म्हणजे विनंती आहे. तर दिला तर अजून आपली गुणवत्ता यादी अजून सुधारली असती. आणि हे मार्क आहेत ते खूप छान आहेत, कारण इतर शाळेंचं पाहिलं तर खूप म्हणजे याच्यापेक्षा खाली लेवल आहे. आणि मॅडमने आपला एवढा वर्ग म्हणजे पट आपला शाळेचा खूप कमी असताना एवढं छान म्हणजे सर्वच मुलं छान याच्यात आलेली आहेत. आणि पहिली दुसरीच्या मुलांचं पण छान चालू आहे, तर त्यांच्यासाठी पण खूप शुभेच्छा. त्यांनी पुढच्या म्हणजे पुढच्या वर्गामध्ये छान अभ्यास करावा आणि त्यांचं यश मिळवावं त्यांनी पण. आणि त्याचबरोबर ग्रामस्थांनी पण खूप मदत करावी शाळेसाठी. आणि हे तर गोष्ट तर बाकीचं कुणाला बोलायचं असेल तर बोलू शकता, काही मार्गदर्शन करू शकता, मुलांना मार्गदर्शन करू शकता. तर thank you.
की असंच आपल्या कुटुंबात आपल्या आईवडिलांना मदत करा, पुढं जाण्याचे ध्येय घ्या, त्याच्यात आपल्या वस्तीसाठी, गावासाठी, देशासाठी नक्कीच तुमचं प्रेरणादायी ठरेल. तुम्ही ही नक्कीच फुलेवाडीचं नाव पुढं नेण्याचं काम नक्कीच करतील असं मी फुलेवाडीतील सर्व ग्रामस्थांच्या वतीने या मुलांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जे वळण लावलं ते यावर्षी तर मला इतकं जाणवलं की मुलं म्हणजे लिटरली असं जाणवतही नव्हतं का मला काही शिकवावं लागतंय किंवा काहीतरी मी वेगळं करते. अगदी मुलं साहजिकच अगदी कमीत कमी म्हणजे परीक्षेला न बसलेला मुलगा सुद्धा येऊन उभा राहायचा की मॅडम काहीतरी शिकवतात ते, तर आपल्याला ती गोष्ट शिकून घ्यायची. इतकी त्या मुलांमध्ये इच्छाशक्ती. आणि यासाठीचं श्रेय मी ना बऱ्यापैकी चौथीच्या काही मुलांना दिले. हे जे वळण लावलं ना हे चौथीच्या मुलांनी खूप छान लावलं. उदाहरणार्थ वेदिका असेल, वेदिका प्रत्येक मुलाला झालं का तुझं लिहून, झालं का, चल लिहून काढे, तुझी उत्तरं झाली का, नाही झाली, तू बस लिहून घे. अगदी त्याचं ते पूर्ण होईपर्यंत ती काय त्या मुलांकडनं लक्ष हलवलं नाही. सत्यम शिवम असतील त्यांनी सुद्धा मुलांना वेळोवेळी मार्गदर्शन. शिवमचं गणित इतकं पक्का आहे, तुम्ही त्याला कुठलंही गणित द्या तो कुठलंही गणित इतक्या चुटकीसरशी सोडवतो. मला स्वतःला तर म्हणजे मुलांच्या नंतर चौथीची जी मुलं होती ना अतिशय खूप छान, म्हणजे तिसरीची तर मुलं छानच आहेत, पण कसं म्हणतो आपण मोठ्यांचं अनुकरण छोटी मुलं करत असतात आणि त्यांचं ते पाहून इतकं छान या मुलांनी तयारी केली. किंवा कृष्णाली झालं वेदिकाकडे पाहून, किंवा सत्यम दादा आहे, शिवम दादा, जसं तिने तिच्या भाषणात सुद्धा उल्लेख केला की त्यांनी आमच्याकडनं म्हणजे आम्ही त्यांच्याकडनं हे शिकलो ते शिकलो. ही सगळी चौथीची सगळी मुलं तिसरीच्या, म्हणजे तुम्ही जर कधी वर्गात आलात तर तुम्हाला पटकन कळणार सुद्धा नाही तिसरीला कोण आहे आणि चौथीला कोण आहे. मला स्वतःला कधी कधी कन्फ्युजन व्हायचं. आत्ताच्या तिसरीच्या मुलांचा सगळा चौथीचा अभ्यासक्रम सुद्धा झालेला आहे. त्यांनी कधीही म्हणजे मी चौथीला जरी शिकवत असेल तरी कृष्णाली येऊन उभी राहणार, रुद्र असेल, आयुष असेल, वेदांत असेल, अभ्यास झाला ते येऊन उभे राहणार. मी तिसरीला जरी शिकवत असेल तरी चौथीची मुलं येऊन शिकणार, कारण कुठलाही असो ते ज्ञान आहे, ज्ञान दिल्याने वाढतं आणि घेतल्याने तर त्याहून वाढतं. त्यामुळं प्रत्येक मुलाने अतिशय सुंदर सहकार्य केलं. आणि कुठल्याही प्रकारे म्हणजे मी वर्गात जरी नसेल तरी जो काही मी अभ्यास दिलाय, म्हणजे माझी घरची मुलगी इथं आहे ती माझं एवढं ऐकणार नाही एवढी माझ्या वर्गातली मुलं माझं ऐकतात. इतकं छान पद्धतीनं मुलांनी अगदी मी सुद्धा त्यांना माझ्याकडून जितकं मला देता येईल, मला जेवढं त्यांना माझ्या परीनं देता येईल, त्यांना झेपेल याच पद्धतीनं मी त्यांना शिक्षण देण्याचा प्रयत्न केला. शेवटी प्रत्येकाची कॅपॅसिटी आहे, कुवत आहे, ह्या ह्यांचं भानही मी स्वतः ठेवलं, मुलांनी पालकांनी देखील ठेवलं आणि त्यातूनच खरं पाहिलं तर हे यश मुलांनी मिळवलं. त्यामध्ये सातत्यानं पेपरचा सराव, म्हणजे जवळपास आम्ही अशा दीडशे दीडशे अशा मार्कांच्या म्हणजे तीनशे मार्कांच्या जवळपास आम्ही शंभर एक प्रश्नपत्रिका सोडवून घेतल्या होत्या मुलांकडनं. वेळोवेळी रिपिटेशन, घरी सोडवणं, शाळेत सोडवणं, प्रत्येकाला वैयक्तिक मार्गदर्शन करणं, अगदी जवळ घेऊन प्रत्येक गणित कसं चुकलंय तुझं, तू हे गणित कसं सोडवलंस आणि तू का चुकलास, हे अगदी प्रत्येक मुलाचं मला माहिती होतं. ज्यावेळेला मुलं हे गणित करत होते प्रत्येकाची प्रश्नपत्रिका जवळ घेऊन मी अगदी त्याला ग्राउंड लेवलला आपण म्हणतो ना, मुळाशी काम डायरेक्ट, या पद्धतीचं काम केलं. आणि म्हणूनच खरं पाहिलं तर मुलांना मार्क सुद्धा छान मिळाले आणि मुलांनी इतकं सुंदर असं यश मिळवलं. इयत्ता चौथीच्या मुलांचा आम्हा सगळ्यांना खूप छान आधार होता. खूप सुंदर मुले आहेत. सत्यमची चित्रकला अतिशय सुंदर आहे. एक पंधरा दिवसांपूर्वी त्याच्या चित्राचा फोटो सकाळ पेपरमध्ये देखील छापून आला होता. मी पेपरला पाठवलं होतं, त्यांना त्याचं ते चित्र आवडलं तर त्यांनी ते प्रकाशितही केलं होतं पेपरमध्ये. अतिशय सुंदर त्याची चित्रकला आहे. शिवम गणितामध्ये जसं मी सांगितलं, गणित असेल किंवा अभ्यासाची आवड आहे, त्याला इतकी आवड आहे ना की तो इतक्या हसत खेळत मुलांना शिकवत राहतो. जसं वेदिका मगाशी म्हणाली की जसं मी गणित एखादं समजून सांगेल त्याच्याहीपेक्षा जास्त जवळ की न शिवम मुलांना जवळ घेऊन गणित शिकवतो की तू हे असं केलं, तुझं तसं चुकलं. आणि त्यानंतर वेदिका आहे. वेदिका तर मी तर म्हणेल दुसरी मॅडमच वर्गातली, माझ्या परोक्ष असेल किंवा माझ्याही समोर तिचं ते नेहमी सगळ्यांकडनं करून घेणं, जातीनं लक्ष देणं, हे सगळं तिचं चालू असायचं. ऋतुजा ऋतुजा देखील आमची अतिशय गुणवान, हुशार, श्रुतलेखन एकच नंबर असणारी विद्यार्थिनी. कुठलाही शब्द सांगा ऋतुजा अतिशय सुंदर लिहिणार आणि छान, कधी कुठल्याही प्रकारे मुलांना त्रास होईल असं वागणं नाही. प्रिया सुद्धा अतिशय गुणवान आहे, तिला सुद्धा दिलेलं कुठलंही काम असू दे प्रामाणिकपणे काम करणं हा आपल्या सगळ्या मुलांमध्ये असणारा गुण आहे. आणि निश्चितच बघा मुलांनो, आज तुम्ही तुमच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा टप्पा तुम्ही आज पार करून पुढे तुमच्या आयुष्याचा एक नवा अध्याय, ज्यावेळेला आता तुम्ही हायस्कूलला जाल त्यावेळेला तुम्हाला तुम्ही आत्ता ज्या पद्धतीने अभ्यास करा त्या पद्धतीने उत्तम करा, हा विश्वास मला आहे, हा विश्वास मी देते. फक्त तो माझ्या शिकण्याच्या विश्वासावरती मी नाश करते. काही मुलांनी शिकल्या पद्धतीनं काही अशी मी मला ती प्रौढ म्हणत तुमच्या की असं करू तसं करू, अभ्यास केला तरी नाही चालतंय, काय काय असेल ते, असे मित्र मैत्रिणी आपल्याला सो ठेवायचे नाही. आपला फोकस आपला आपल्याला वळण ते गोष्ट आपल्या वळणाच्या बाहेरची ती आपण त्या वेळेला तो मित्र ती वळण तिथं आपल्याला लंबवतात. हे प्रलोभन वाईट ज्ञानाचा उपयोग हा समाजाच्या, आपल्या गावाच्या आणि आपल्या राष्ट्राच्या विकासासाठी कसा होईल या तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, शिका म्हणून सांगितले. तुम्ही सुद्धा भरपूर शिका आणि या शिक्षणातून आपला समाज ते मला पुढे आणण्याचं तुम्ही देखील करा. अजून एक शिक्षक म्हणून अजून मला तुला आणि तुम्ही आयुष्यभर आपल्या आयुष्यभर मी लक्षात ठेवायचे ते म्हणजे आई वडिलांनी तुमच्या केले कष्ट. आता आपण थोडं वेळ तू बरं होत आहे ना, असं होतंय, लहान लागे कंटाळा, पण हे येऊन आपल्यासाठी दिवस रात्र दिवस तसं काय चाललंय जाऊन बाबा मला अर्धा तास वावरामध्ये काम, अर्धा तास गेला नाही ना, का नाही जमणार तुम्ही म्हणा.
जयंतीनिमित्तानं आयोजित केलेल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्व इथे जमले आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण जे विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले त्याबद्दल मी शाळेची व्यवस्थापन समिती आणि शाळेचा शिक्षकवृंद यांचे आभार मानतो. कारण आता वेळ तर झालेला आहे, त्याच्यातूनही हा गुणगान समारंभ आहे. तर चौथीच्या मुलांचं ज्या ठिकाणी उच्च शिक्षणासाठी त्या नवीन माध्यमिक शाळेत जातात त्यांचं अभिनंदन आणि या शाळेला ते दुरावतात तरी त्या त्यांचं लक्ष इथं राहील. म्हणजे आमचं सांगायचा अर्थ असा तर आम्ही लहानपणी ज्या शाळेत शिकलो त्या शाळेचं आताही गुणगान आम्हाला आठवतंय. आणि आम्ही ज्यावेळेला आता माझ्याबरोबर माझे सैन्य आहेत देवराम, ते माझे मामा लागतात आणि स्नेही पण आहेत. तर आम्ही ज्यावेळेला शाळेत जाताना जे ओढ्याने पळायचं, शाळेला दांडी मारायचं किंवा आंबे चिंचो आम्ही खायचं, त्याची जी आठवण आहे ही बालपणात किंवा ज्या शाळेतून आम्ही शिकलो ती येते आणि त्या स्मृतीला आम्हाला उजाळा मिळतो. आताही त्याप्रमाणे आता जी मुलं आमची मुंबई ठिकाणी शिकतात त्यांना ते बघायलाही मिळत नाही आणि त्यांच्या स्मृती नसतो, कारण त्यांना शाळेचं कौतुक कधीच राहत नाही. जे आपण लहानपणापासून आपल्या बालवाडीपासून आपण शिकलो, बालवाडी शिक्षणाने आपल्याला ज्या ठिकाणी शिक्षण दिलं, आता काही मुलांना सांगितलं आम्हाला अन्न म्हणजे जी आपली सात्विकता असते, अन्न शिजवून दोन घास प्रेमाने घालणं, तिथून आपली सुरुवात होते आणि त्या सुरुवातीपासून पुढे जातोय. म्हणजे बालवाडीपासून तर आपण इथं चौथीपर्यंत शिकतो, त्या जे स्टेप बाय स्टेप आपण पुढे जातो त्याचे सर्व आपल्या आठवणीत राहतं आणि त्या आठवणीला आपल्याला उजाळा मिळतो. आता या सर्व गोष्टीतून आमचं बालपण म्हणा किंवा आमच्या शाळेतील आठवणी आमचा या ठिकाणी उजाळा मिळाला आम्हाला. त्यातूनही या आमच्या शाळेचं जर इतिहास बघायचा झाला तर पहिले आमचे भालेराव गुरुजी होते. त्या भालेराव गुरुजींनी आमच्या गावातल्या लोकांना राजकारण शिकवलं आणि त्यापासून आमची खरं शाळा चालू झाली. आणि त्यानंतर घोडे गुरुजी आले, चासकर गुरुजी आले, विविध लोक आले, म्हणजे शिक्षक आले, ते त्यांच्या परीने ही शाळा मोठी करण्याचा किंवा जे विद्यार्थी आहे त्यांचा गुणांकन किंवा गुणक्रमता वाढवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, त्याप्रमाणे आपणही केला. आणि या सर्वांच्या याच्यावर म्हणजे म्हणतात ना, तुका झालाचे कळस, त्याप्रमाणे ती जी गुणवत्ता वाढत गेली त्या गुणवत्ता वाढीला तुम्ही कळस तयार केला आणि तो कळस तिथून पुढे येतील ते पण चालू ठेवतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि आम्ही ग्रामस्थ आमच्या परीने जेवढी काही मदत करता ती करतोच आहे आणि तो पुढे करत राहील. तर आपल्या या गुणवत्तेला आम्ही सर्व ग्रामस्थ सलाम करतो. आणि मला दुसरं एक कौतुक म्हणायचं आहे, वालकोळी साहेब ज्या ठिकाणी आले त्यांचा कौटुंबिक कार्यक्रम म्हणून विचार या ठिकाणी आले, म्हणजे शिक्षकही आहे, हे आपली शाळा आहे, आपलं कुटुंब आहे, या कुटुंबातून या ठिकाणी येतात आणि शाळेला मदत करतात आणि ग्रामस्थांमध्ये मिक्स होतात. मी त्या कुटुंबियांचं, शिंदे कुटुंबियांचं सगळ्यांचं या ठिकाणी मी कौतुक करतो. आणि या शाळेचा बालवाडी बालवाडी ते तुमचं प्राथमिक शाळा यांचं जे शिक्षण आहे त्या सर्व शिक्षकांचे मी गुण करतो.
आपलं गुणोत्सव त्यांचा जे गुणोत्तर आहे ते असंच वाढीत लागो आणि ही शाळेतल्या मुलांची गुणवत्ता ज्याप्रमाणे तुम्ही जोपासली ती जोपासू, हेच आम्ही आमच्या ग्रामस्थातर्फे मनोगत करतो आणि आपल्या सर्वांचा आम्ही आभार मानतो आणि अभिष्ट चिंतन पण करतो. कारण काय
सुरुवातीला सांगितलं होतं की आमची मुलं बोलली पाहिजे. आत्तापर्यंत आम्हाला कोणाला बोलता येत नव्हतं आणि खरंच दोन्ही शिक्षकांनी माझं ऐकलं, त्यामुळे त्या कौतुकास्पद आहेत आणि सर्व मुलं चांगल्या प्रकारे त्यांनी घडवली आणि मुलांनी त्यांना साथ दिली, व्यवस्थापक कमिटीने बी त्यांना साथ दिली असेल, मुंबईकर मंडळी तर साथ देतातच देतात. त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी आतापर्यंत जे काय काम केलेलं आहे ते खरंच कौतुकास्पद आहे. महिलांनी सुद्धा आपल्या घरी म्हणजे पालकांनी सुद्धा मुलांवर घरी लक्ष ठेवलं पाहिजे. केवळ शिक्षकांवरच अवलंबून न राहता पालकांचा फार मोठा मोठा रोल आहे की त्यांना संस्कार, संस्कृती या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकवताच आल्या पाहिजे घरी सुद्धा. आपण मुंबईतले विद्यार्थी पाहतो, ते त्यांना ना धड कुठल्या देवांची नावं माहिती असतात ना राज्यातल्या मोठमोठ्या आपल्या नेत्यांची नावं माहिती असतात. तर माझं एवढंच म्हणणं आहे की अजूनही आमची मुलं याच्यापेक्षाही पुढे गेली पाहिजेत, हीच अपेक्षा मी शिक्षकांकडून करतो आणि शिक्षक ते नक्कीच करतील. तर आतापर्यंत शिक्षकांनी ज्यांच्या ज्यांच्या पद्धतीने त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे, पण आत्ता ह्या वेळेस आम्हाला जे शिक्षक मिळाले ते खरोखरच आम्हाला आमच्या वाडीतली महात्मा फुले वाडीतलं नाव गावामध्ये सुद्धा रोशन होईल या पद्धतीने ते नक्कीच इथून पुढे कष्ट घेतील. आणि आता शासनाने सीबीएसई बोर्ड सुद्धा इकडे आणलेला आहे, त्यामुळे सीबीएसई बोर्डच्या नुसार मुलांना शिकवायचा प्रयत्न जर चांगला केला तर ही जी बाहेर मुलं जातात ना, ठीक आहे जाऊ द्या, काय हरकत नाही, ज्याच्याकडे पैसा आहे तो जातो. इंग्लिश मीडियमची मुलं काय करतात मी माझं स्वतः जवळून पाहतो, माझी नातवंडे मी इंग्लिश मीडियममध्ये ती काय करतात मलाही माहिती आहे. पण त्याच्यातल्या त्यात आता सीबीएसई बोर्ड शासनाने जर इकडे आणलेला आहे, प्रत्येक शाळेला कंपल्सरी केलेलं आहे, त्याच्या पद्धतीने जर इकडे केलं तर ती मुलं सुद्धा ऑटोमॅटिक आपल्या शाळेमध्ये नक्कीच येतील असं मला अपेक्षा आहे. मी इच्छा व्यक्त करतो आणि दोन मिनिट माझं भाषण संपवतो.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, महाळुंगे पडवळ.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.